नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर आपल्याकरिता नवनवीन प्रयोगसुद्धा शेअर करीत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या सिरीजपासून आपण फास्टेस्ट फिंगर फर्स्ट ही नवीन टेस्ट सिरीज म्हटलं तरी चालेल. या सिरीजमध्ये तुम्हाला रेग्युलरली पाच प्रश्न आपण देणार आहोत. या पाच प्रश्न कोणत्या भागावर असतील याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देता येईल. म्हणजे पुढच्या भागामध्ये कोणता प्रश्न आपण घेणार आहोत तो भागाचा टॉपिक जो आहे तो या व्हिडिओच्या शेवटी सांगण्यात येईल आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगला त्या भागासंबंधीचे प्रश्न हे दिले जातील. तुम्हाला मॅक्झिमम प्रयत्न करायचा आहे हे प्रश्न सोडवण्याचा आणि विद्यार्थी मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला याचे उत्तर द्यायचे आहेत. हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत उपयुक्त ठरणारे असून तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण या फास्टेस्ट फिंगर फर्स्टच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. थोडक्यात याचा तुम्ही क्रायटेरिया समजून घ्या. यामध्ये तुम्हाला आपण रेग्युलरली पाच प्रश्नही शेअर करणार आहोत. ही पाच प्रश्नांची उत्तरे आपण त्या व्हिडिओच्या त्याच भागामध्ये देणार नाहीत, कारण विद्यार्थी मित्रांना अशी सवय असते की प्रश्न आणि उत्तर तिथंच दिल्यानंतर त्याचा प्रयत्नसुद्धा ते करण्याचा विचार करत नाहीत आणि लागलीच प्रश्नाची उत्तर म्हणजे प्रश्न वाचून उत्तर वाचून सोडून देतात. पण आपल्याला काय करायचं आहे की प्रश्न आहे त्याचा विचार करायचा आहे तुम्हाला, ते प्रश्न आपल्याला सुटतो का आणि त्याच्या पर्यायाचा विचार करून नंतर योग्य पर्याय आपण दिलेल्यानंतर तो पर्याय बरोबर आलाय का हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ऑलरेडी प्रश्न आणि उत्तर, प्रश्न उत्तर असे असलेले व्हिडिओज तुम्हाला खूप सारे यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. तर आपण नवीन प्रयोग करूया जो तुम्हाला अर्थार्थी अत्यंत उपयुक्त ठरेल अशा पद्धतीने. तर विद्यार्थी मित्रांनो, यामधील सर्व प्रश्न तुम्हाला वाचायचे आहेत, ती प्रश्न सोडवण्याचा प्रयत्नही करायचा आहे. चला आपण पहिला प्रश्न घेऊया. केशरचे उत्पादन करणारे भारताचे सर्वात मोठे राज्य कोणते आहे? ऑप्शन आहे जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, आसाम. लगेच तुम्हाला मी म्हटल्यानंतर प्रश्नाचं उत्तर टाईप करायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा पहा. महाराष्ट्रामधील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता? महाराष्ट्रामधील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता हे तुम्हाला सांगायचं आहे. ऑप्शन आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर रत्नागिरी असे पहा. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्यातील सर्वात पहिले अभयारण्य कोणते आहे? ऑप्शन आहेत दाजीपूर, माळढोक, चपराळा आणि मेळघाट. त्या पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक चार, त्यामध्ये दिलेला आहे डॅश डॅश हे एक तेलबियाचे पीक आहे. याचे ऑप्शन्स दिलेत भुईमुग, गहू, भात, हरभरा. त्यानंतर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पाचवा आणि शेवटचा प्रश्न, सोमनाथ हे मंदिर कोणत्या राज्यात आहे? गुजरात, मध्य प्रदेश, हरियाणा, ओडिसा. उत्तर कमेंट करायला विसरू नका. आणि आपण यामधील पहिला क्रमांक असलेला विद्यार्थी याचं स्क्रीनशॉट जे जे पूर्ण प्रश्नांची उत्तरे बरोबर आहेत आणि सगळ्यात अगोदर उत्तर दिलेले आहे ते कम्युनिटी टॅबमध्ये शेअर करणार आहोत. याचाच अर्थ या सिरीजचा तो विजेता असेल. धन्यवाद.